केंद्र सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल जनतेसाठी दिलेल्या विकास कामांची माहिती दिली जात आहे, तर दुसऱ्या बाजूला केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय विभागामार्फत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या सायकली सध्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सभागृहाच्या पार्किंगमध्ये धूळखात पडून आहेत. या सायकली दिव्यांग बांधवांपर्यंत केव्हा पोहोचणार याची प्रतीक्षा आता दिव्यांग बांधव करीत आहे. गुजराती भाषेमध्ये सायकल सायकल व मारी सोनाली सायकल हे गायक आनंदी लाल भावेल यांचे गीत ऐकून अनेक जण ठेका धरतात, परंतु साताऱ्यातील दिव्यांग बांधवांना या धुळखात पडलेल्या सायकलीकडे पाहून रडावे लागत आहे. भारतीय कृत्रिम अंग निर्माण सरकारच्या सामाजिक उपक्रमानंतर या सायकली वितरित करण्यात आलेल्या आहेत. या सातारा जिल्ह्यात येऊन धूळखात पडून आहेत. दिव्यांग बांधवांसाठी मोफत सायकली दिल्या तर ते सुखाने प्रवास करतील. दुर्दैवाने तसे घडलेले नाही. आता या सायकली दुरुस्त करूनच द्याव्या लागतील की काय, अशी शंका देखील निर्माण केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.